विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि एकूणच सर्वच पक्षांमध्ये आता जी चुरशीची लढत आहे ती लढत या ठिकाणी होत होणार आहे. आणि ज्या पद्धतीनं इंडिया आघाडी देशामध्ये, त्याबरोबरच महायुती, तसेच महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये सामना रंगणार आहे. रायगड जिल्ह्यामधील सात मतदारसंघामधला सर्वात लक्षवेधी असा मतदारसंघ आहे तो म्हणजे अलिबाग आणि मुरुड मतदारसंघ. अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये खूप मोठी चुरसपूर्ण अशी लढत होण्याची चिन्ह आता दिसू लागलीत. शेतकरी कामगार पक्ष असेल, काँग्रेस असेल, हे महाविकास आघाडीतले घटक पक्ष आहेत आणि महाविकास आघाडीतल्या घटक पक्षातील काँग्रेसनं देखील या ठिकाणच्या मतदारसंघावर आपला दावा केलेला आहे. ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर यांचं नाव चर्चेत आहे आणि स्वतः न्यूज स्टेट महाराष्ट्रावर प्रवीण ठाकूर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये जी लढत होणार आहे, आपल्या विरोधामध्ये महायुतीतील शिंदे गटातील सरकारमधील सध्या महेंद्र दळवी हे विद्यमान आमदार आहेत, कशा पद्धतीची लढत होईल आणि तयारी कशा पद्धतीची सुरू आहे?
लढत निश्चितच चुरशीची होईल, यात वादच नाही आहे, कारण ते या सत्तेत आहेत. आपण बघायला गेलं तर गेले काही दिवसापासून आमचा पक्ष जरी सत्तेत नसला तरी लोक किंवा जनता जी आहे ती आमच्या बाजूने आहे. याचं कारण असं आहे, बेरोजगारीचा प्रश्न आपण बघायला गेलं तर, त्याचप्रमाणे आज महागाईचा प्रश्न आहे. या सगळ्या गोष्टी जर बघितल्या की लोकांच्या नियमित जीवनाशी कन्सर्न असणारे रस्ते, पाणी या गोष्टी नाही आहेत. या मतदारसंघाची गरज आहे रेल्वे. रेल्वेसारखी आज चाळीस वर्ष झाली आर सी एफ रेल्वे आली, परंतु दगड दोंड्यात, अगदी नदी खोऱ्यात, डोंगरात लोक रेल्वे टा ते रूल टाकतात, त्यासाठी करोडो अब्ज रुपये खर्च करतात. पण आमच्या अलिबागच्या माणसाला खड्ड्यातनं जावं लागतं, धड रस्ता नाही, कुठे जाण्याची व्यव-, नीट व्यवस्था नाही, महागाई, ह्या सगळ्या गोष्टी जर बघायचं झालं, धड रस्ते नाहीत, आपण जर पाहिलं तर कुठली चांगली सुविधा नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये रेल्वेची गरज होती, तिकडे कोणी लक्ष दिलेलं नाही. सिव्हिल हॉस्पिटल आज रायगड जिल्ह्यातनं सगळीकडनं लोक येतात, परंतु यांचा ना वेळ डॉक्टर ना कुठलं मशीन चालू, अशा प्रकारच्या गोष्टी आहेत. त्यामुळे अनेक जे रुग्ण आहेत त्यांचे हाल होतात, त्यामुळे त्याची गरज आहे. आज एकही चांगली शाळा अलिबागेत नाही आहे. आपण विचार करायचा झाला तर नुसत्या ह्या गोष्टींवरती लक्ष देऊन चालणार नाही की बाबा आपण फक्त सण किंवा खेळ याच्यावर लक्ष देऊन चालणार नाही, तर जनतेच्या करता कोणत्या ज्या जीवनावश्यक गोष्टी आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत, त्या करण्यासाठी आपल्याला चांगल्या नेत्याची गरज आहे. मला खात्री वाटते की हे तिकीट मला मिळेल आणि जनतेकडनं मला तिकीट मिळून मी नक्की निवडून येण्याची मला खात्री आहे.
सर, मला सांगा की दहा वर्षापूर्वी जर आपण बघितला पूर्व इतिहास अलिबाग मुरुड मतदारसंघाचा पाहिला तर काँग्रेस या ठिकाणी काँग्रेसचे आमदार या ठिकाणी होते. मात्र आता अशा पद्धतीची परिस्थिती बदललेली आहे. मागील पाच वर्षापूर्वी शेतकरी कामगार पक्षाचे पंडित पाटील आमदार म्हणून होते, आता शिंदे गटाचे महेंद्र दळवी आहेत.
हो हो.
पुन्हा आता एकदा आपण काँग्रेसमधून आपण या ठिकाणी उमेदवारी लढवणार आहात. शेतकरी कामगार पक्ष हा मतदारसंघ सोडेल का? शेकापच्या नेत्यांना आपलं काय आव्हान असेल?
बघा, आव्हानाचा प्रश्न येत नाही. शेवटी सर्वांचा आदर राखणं ही माझी सगळ्यात पहिली जबाबदारी आहे. मी हे इलेक्शन लढतोय ते माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष, त्याचप्रमाणे आदरणीय शरदचंद्र पवारजी, त्याचप्रमाणे आमचा काँग्रेस पक्ष, त्याचप्रमाणे शेका पक्ष, महाविकास आघाडीचे घटक आहेत. ते एक महाविकास आघाडीचे घटक असल्यामुळे त्यांची जबाबदारीच आहे. आम्हाला कोणती सीटमध्ये देणार आहात तुम्ही? सीट अशी पाहिजे ना की जी निवडून आली पाहिजे, की उगाच द्यायची म्हणून द्यायची. मी काय त्या विचाराशी सहमत नाही आहे. माझं स्पष्ट म्हणणं आहे, ही सीट अलिबागची सीट आम्हालाच मिळायला पाहिजे, अन्यत्र शेका पक्षाने त्यांचे उमेदवार उभे करावे, आम्ही त्यांना शंभर टक्के पाठिंबा देऊ.
एकूणच बघतोय की देशामध्ये सध्या राहुल गांधी यांची जी क्रेज आहे ती वाढत आहे आणि सध्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की मोठ्या प्रमाणावर दैदिप्यमान असं यश जे आहे ते काँग्रेसला मिळालेलं आहे, एकूणच इंडिया आघाडीला मिळालेलं आहे. त्या यशामध्ये आता काही फरक पडेल का? विधानसभा निवडणुका कशा पद्धतीनं महाविकास आघाडीच्या ताब्यामध्ये येतील, काय वाटतं एकूणच संपूर्ण राज्यभराचं चित्र?
आपण जर पाहिलं तर जे चारसो पार बोलत होते त्यांना आपल्याकडे लिटरली जेमतेम दोन आकडी संख्या गाठता आली अशी परिस्थिती आहे. आज आम्ही तेहतीस सीट जिंकलेल्या आहेत. असं जर बघायचं झालं तर अठ्ठेचाळीस पैकी तेहतीस म्हटलं म्हणजे मोर दॅन आम्ही सिक्स्टी सिक्स पर्सेंटपेक्षा जास्त सीट्स जिंकलेल्या आहेत. याचा अर्थ काय आहे, सगळं क्रिस्टल क्लिअर आहे की आम्ही शंभर टक्के ही सत्ता महाविकास आघाडीचीच येणार आणि महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री होणार, एवढं तर शंभर टक्के हे सरकार जाणार. हे काळ्या दगडावरची म्हणतात ना रेग आहे, त्यात काय वादच नाही आहे.
आपण महाराष्ट्र काँग्रेसच्या सचिव पदावर या ठिकाणी कार्यरत आहात. अशा पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी देखील आपल्यावर आहे. आपल्याला उमेदवारी मिळाल्यास आपलं महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये जाणं कसं शक्य आहे आणि आपण या उमेदवारीसाठी प्रचार प्रचार प्रसारासाठी कशा पद्धतीनं वेळ द्या?
आता प्रश्न असा आहे, पक्षाने टाकलेली जबाबदारी आहे ती आपल्याला पार पडायलाच पाहिजे. आज माझ्या पक्षाने मला सेक्रेटरी केलं. आज देखील जर आपण जर बघाल तर कोकण विभाग जो लोकसभा मतदारसंघ आपला बत्तीस, त्याचा देखील सहप्रभारी मला केलं संपूर्ण मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी. एवढं निश्चितच आहे. सगळीकडे काही काँग्रेसच्या सीट्स नाही आहेत. आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या बऱ्याचशा सीट्स कोकणामध्ये आहेत. त्याचप्रमाणे शेका पक्ष देखील काही ठिकाणी क्लेम करेल, शक्य शरद पवार साहेब देखील कुठे क्लेम करतील. सगळ्यांना सहकार्य करावं लागेल. फक्त एक आहे, बाहेर फिरत बसून राहण्यापेक्षा आज काँग्रेसची टीम एवढी मोठी आहे की काँग्रेसला बाबा मी प्रवीण ठाकूर हा पाहिजे, परंतु त्यांनी रायगड जिल्हा जरी लक्ष दिलं तर ते बरंचसं असणार अशी मला खात्री आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे, ज्या पद्धतीनं आता आपण बघतोय की संपूर्ण मतदारसंघामध्ये प्रचार प्रसाराची जी आहे ती धुरा या ठिकाणी महेंद्र दळवी यांनी घेतलेली आहे आणि संपूर्ण मतदारसंघ ते पिंजून काढतात. अशातच महाविकास आघाडीचा काँग्रेस असो किंवा शेकाप असो यांचा उमेदवारच अजून डिक्लेअर झालेला नाही. अशा परिस्थितीत ऐन वेळेला जर ही उमेदवारी शेकापला मिळाली किंवा काँग्रेसला मिळाली तर कशा पद्धतीनं हा प्रचार, तुमच्या प्रचाराला वेग येईल किंवा तुम्हाला हे जे आव्हान आहे महेंद्र दळवीचं ते कसं पेलता येईल ऐन वेळेस?
काय आहे, महेंद्र दळवी हे सध्याचे आमदार आहेतच, त्यामुळे त्यांनी सर्वत्र जाणं हे साहजिकच आहे. आम्ही देखील आमच्या परीने सर्वत्र जाणं, संपर्क साधण्याचे प्रयत्न चालू केलेले आहेत, नाही तसं नाही, परंतु उमेदवारी डिक्लेअर होणं हे आवश्यक आहे. परंतु प्रश्न असा आहे, तिकीट ठरवणार कोण आहे? तर पक्षाचे वरिष्ठ नेते ठरवणार आहे. शेवटी त्यांचा आदर आपल्याला राखावाच लागणार आहे, त्यामुळे ते सांगतील तेच करणं ही आपली जबाबदारी असणार आहे. परंतु आम्हाला खात्री आहे, आमचा जो पक्ष आहे किंवा आमची जी युती आहे, आमची घट्ट पकड आहे आणि या मतदारसंघ जो आहे हा आपला बघा, दररोज वाद, भांडणं किंवा नको ते मेसेज पाठवणं. आज काय बघतो मीडिया, मीडियावरती काय चालू आहे, दररोज सकाळ संध्याकाळ भांडणं, दररोज हिंदू मुस्लिम, दररोज ह्याचा फोटो टाक किंवा कुठल्या पूर्वजांनी काय केलं, ह्यांची जात कुठली, त्यांची जात कुठली, तो कुठल्या धर्माचा, अरे ह्याची काय घेणं देणं नाही. विकास काय करायचा ते बोला ना, विकास काय करायचा, सर्वसामान्य माणसाला काय पाहिजे तिकडे लक्ष देऊया आपण. त्यामुळे माणसाच्या अन्न वस्त्र निवारा या दैनंदिन गरजा ज्या आहेत, त्याचप्रमाणे लागणार मेडिकल आहे किंवा अशा अनेक गोष्टी, याच्याकरता शासनाने लक्ष देणे हे अपेक्षित आहे. सरकार आमचंच येणार हे मी तुम्हाला खात्रीने सांगतोय आणि ही क्रिस्टल क्लिअर आहे, कारण आजच्या घडीला अराउंड सेव्हन्टी पर्सेंट आम्ही आहोतच. आणि आपण जर पाहिलं तर आमचे वरिष्ठ नेते आमचे राहुल गांधीजी तर करतायतच काम, सोनिया गांधीजी करतात, खरगे साहेब करतात, परंतु शरद पवार पवार साहेबांनी जी अगदी तयारी चालवली त्यांच्याकडे बघून तर आम्हाला अक्षरशः आनंद वाटतो, स्फूर्ती येते की ती व्यक्ती जाते आणि अक्षय एक एक मोहळे त्यांनी घेतलेले आहेत त्यांच्यासोबत, आनंद वाटतो. त्यांनी घेतले तर दुःख आम्हाला वाटायचं काय कारण नाही, उलट आम्हाला आनंद आहे की आमची आघाडी आहे हे मस्त होते. आणि त्यातनं तुम्हाला क्लिअर सांगतो, आम्ही निवडून येणार सगळेच.
दादा, एक शेवटचा प्रश्न, आपण बघतो की लाडकी बहीण योजना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही आणलेली आहे, या योजनेचा मोठ्या प्रमाणावर प्रभाव पडेल का?
हा हा
लोकसभा निवडणुकीमध्ये जसं संविधान बदलण्याची जो काही वारं होतं आणि त्याचे पडसाद देखील संपूर्ण देशभरात उमटले, लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल, या योजना प्रभावी ठरतील काय वाटतंय?
लक्षात घ्या, लाडकी भाऊ किंवा लाडकी बहीण योजना बोलायचं तर आपण लाडकी बहीणच योजना बोलूया, चांगली गोष्ट आहे ना. एखाद्या महिलेला जिला गरज आहे पैशाची, ही चांगली गोष्ट आहे ना, वाईट काय. आणि जर सरकार दिलं, सरकार बघा ते कोणी काही त्यांच्या खिशातले देत नाही, ती योजना आहे. उद्या मी निवडून आलो तर माझ्या पक्षात सांगेन ही योजना चालू ठेवा, ह्याचे अजून पैसे वाढवा. महिलांना गरज आहे ना. प्रश्न असा, आधीच एक तर वाढती महागाई आहे, घरात आज मुलगा कामाला नाही, आपण जर पाहिलं मुलगा कामाला नाही, कोणाला नोकऱ्या नाही, कोणाला धंदे नाही आहेत, कुठे गेले की वादविवाद आहेत, भांडणं आहेत. अशा परिस्थितीत बोलायचं झालं तर ही योजना जी आहे ती ज्या सरकारने जरी चालू केली असेल तर त्यात वाईट काही नाही, असं माझं वैयक्तिक प्रवीण ठाकूर म्हणजे शंभर टक्के मत आहे. कारण माणसाने माणसाच्या उपयोगाला यायलाच पाहिजे, त्यामुळे ही योजना चांगली योजना आहे, परंतु त्या योजनेचा आमच्यावरती काय वाईट परिणाम होणार आहे असं काही नाही आहे. कारण कसं आहे, ही योजना चालू कधी केली गेले? आत्ता इलेक्शनच्या तोंडावरती. आता ही कंटिन्यू करणं आवश्यक आहे. ही कंटिन्यू करण्यासाठी मी खात्रीने सांगतो, मी निश्चित प्रयत्न करणार आणि चालू ठेवणारच, कारण यातनं गोरगरिबांना काहीतरी फायदा होतो आणि शासन आपल्या उपयोगाला ह्याची खात्री होते. परंतु एवढं निश्चितच फक्त ही योजना द्यायची, महागाई वाढवायची. आज लाईट बिल, अहो टिबल चौबल लाईट बिल यायला लागलं तरी कोण काही बोलत नाही. एम एस बीचा माणूस येतो, लाईट कापायला जातो. हे काही योग्य नाही. ह्या अशा गोष्टी आहेत, माणसाच्या दैनंदिन जीवनाच्या ज्या गरजा आहेत त्या व्यवस्थित पूर्ण होणं आवश्यक आहे आणि त्या हेतूने काही झालं तरी आपण या अशा योजनांना निश्चित सपोर्ट करणं आवश्यक आहे. मी नक्की सपोर्ट करेन.
एकूणच आपण बघतोय की अलिबाग मुरुड मतदारसंघासाठी इच्छुक असलेले आणि पक्षाने जर आपल्याला उमेदवारी दिली किंबहुना उमेदवारी मिळेलच आणि त्यानंतर आपण ही निवडणूक जिंकणारच असा विश्वास महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर यांनी न्यूज स्टेटवर बोलताना व्यक्त केला आहे. याबरोबरच आमचीच सत्ता येणार असा विश्वास देखील त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी Dhammashil sawant, रायगड, कोकण.